ग्रोमर इन्व्हेस्टमेंट आणि फायनान्स कंपनीच्या पसरवणीची व्याप्ती मोठी आहे आपणही त्याचा पाठ पाठपुरावा केला काय एकंदरीत ते फसवणूक कशा प्रकारे व्हायची आणि किती लोक असेल किती अमाऊंट असेल ग्रोमोर फायनान्स कंपनीचे भूपेंद्र साळवे व त्याचे सर्व नातेवाईक वडील असतील चुर्ते असतील त्याचे मित्र असतील आणि त्याने नेमलेले एजंट कि त्या जिल्ह्यातले त्या त्या परिसरातले ज्यामुळे लोकांमध्ये विश्वास निर्माण होईल गुंतवणूकदारामध्ये अशा पद्धतीचं मोठं जाळं त्या भूपेंद्र सावळेने जळगाव नंदुरबार नाशिक नगर जिल्हा आणि विशेषतः नगर जिल्ह्यातील उत्तर भाग हा श्रीरामपूर शिर्डी वगैरे परिसर यामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांनी गुंतवणूक केली आणि हे करत असताना शेतकरी वर्ग असेल त्यांनी स्वतःची शेती विकली म्हणजे शेती विकल्याचे ते पैसे आले ते गेले शेती पण गेली कामगार असतील शिर्डी संस्थांचे मोठ्या प्रमाणावर कामगार आहेत आणि सर्व या तीस चाळीस गावातील सर्वसामान्य लोक की त्यांना आमिष दिला गेलं की तुम्हाला सात महिन्यात डबल करतो आणि त्या आमिषाला बळी पडून लोकांनी खाजगी सावकाराकडे कर्ज काढलं म्हणजे स्वतःची शेती तर विकलीच पण खाजगी सावकाराकडे कर्ज काढलं लोकांकडे काही जनावरे होती ती जनावरे विकली आणि तो काय करायचा कागदावरच पैसे वाढायचे म्हणजे एखाद्याचे एक, एक कोटी रुपयाचे दीड कोटी रुपये झाले की तिकडून फोन यायचा त्याच्या कंपनीतनं की काय करायचे पैसे तुम्हाला पाहिजे का काय करायचे तर प्रवृत्त करायचे का सेकंड प्लॅन मध्ये घ्या नाही मग सेकंड प्लॅन व्हायचा नंतर थर्ड प्लॅन व्हायचा म्हणजे कागदावर त्याची रक्कम फक्त वाढायची आणि हा प्रकार अत्यंत सुनियोजित केलेला आहे आणि हा अत्यंत चलाक धूर्त आणि सराईत गुन्हेगार आहे मी कालच मुंबईत काही वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या परत दोन तीन दिवसांनी भेटीगाठी घेणार आहे माझी मुख्य मागणी अशी आहे की हे प्रकार जर थांबवायचे असतील राज्यभरात राज्यभरात या टोळ्यांनी फायदोच घातलेला आहे की हे प्रकार जर थांबवायचे असतील तर त्यासाठी त्या तालुक्यातले महसूल विभाग आणि पोलीस विभाग म्हणजे त्या तालुक्यातला किंवा त्या मतदारसंघातला तहसीलदार आणि पी आय यांच्यावर जबाबदारी टाकली पाहिजे की असे प्रकार जर सुरू झाले जर ते थांबवले गेले नाही त्या गेल तर त्या पोलीस निरीक्षकाला किंवा त्या तहसीलदारला जबाबदार धरलं गेलं पाहिजे असे कायदे होणं गरजेचं आहे तरच हे प्रकार थांबतील कारण माझ्याकडे काही कुटुंब आत्महत्या करायच्या मानसिकतेत असलेले कुटुंब मला भेटले आणि त्यांचं सगळं ऐकून घेतल्यानंतर मला धक्का बसला की प्रचंड व्याप्ती त्यांचं मनोधैर्य मी वाढवलं त्यांना सांगितलं तुम्ही आत्महत्या वगैरे काय करू नका आपण याचा पाठपुरावा करू सहजपटन तुम्हाला गुन्हे दाखल करावं लागतील परंतु हा जो गुन्हेगार आहे याने लोक फेब्रुवारी पासून तक्रारी द्यायची मानसिकतेत होते परंतु संबंधित पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी म्हणायचे की नाही मंजुरी घ्यावं लागेल डीएसपीकडे एस कडे पाठवा लागेल एसपीकडे ला मंजुरीला पाठवावं लागेल टाळ केली जायची आणि त्या मधल्या काळामध्ये आपल्या विरोधात कोण फिर्याद द्यायला गेलेला आहे ते एजंट आणि बाकीचे त्याचे नातेवाईक म्हणून त्याची मानसिकता करायची की तो फिर्याद देऊ नको फिर्याद दिली तर तुमचे पैसे बुडतील आणि त्या फिर्यादीलाही परावृत्त करायचं म्हणजे आलेल्या फिर्यादीची फिर्याद घ्यायची पर, फिर्याद फिर्याद नाही या आरोपींना वेळ मिळायला पाहिजे त्याचं ब्रेन वॉशिंग करून त्याची फिर्याद तो पुन्हा पोलिस गेला नाही पाहिजे ही अशी कामाची पद्धत होती त्यांनी एक वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप बनवलेले होते त्या व्हॉट्सअप ग्रुपवर या भूपेंद्र सावळेचे बरेच लोक त्यात आतमध्ये होते त्यामुळे त्याला काय चाललेलं आहे गुंतवणूकदारामध्ये काय चर्चा होते सर्व खबर त्याला त्या ठिकाणी लागत होती नाशिक जिल्ह्यामध्ये नंदुरबार ना जिल्ह्याची एक वेगळी समिती बनवलेली होती त्या समितीमध्येही या गुन्हेगाराचे लोक त्या ठिकाणी होते त्यामुळे हे प्रकरण पुढे जात नव्हतं परंतु आम्ही पाठपुरावा केला त्यांना शहादा पोलिसांमध्ये जो गुन्हा दाखल झाला त्या फिर्यादीवर प्रचंड दबाव आणला गेला होता कॉम्प्रोमाइज करा म्हणजे तो गुंतवणूकदारांनाच पाठवायचा त्या ठिकाणी की कॉम्प्रोमाइज करा कॉम्प्रोमाइज झाल्यावर मी पैसे तुम्हाला देईन म्हणजे त्याला पैसे कधी द्यायचे नव्हते देणारही नव्हता फक्त वेळ वाढवायचा होता आणि ते जो गुन्हा फेब्रुवारीमध्ये दाखल होणं आवश्यक होतं तो गुन्हा आता जुलै जुलैमध्ये दाखल झाला आणि आरोपीला त्या पैशाची विल्हेवाट करायला मोठा वेळ त्या ठिकाणी मिळाला नाहीतर अगोदरच काही पैसे ब्रेक केले असते पोलिसांनी म्हणा म्हणून या प्रकाराचा पाठपुरावा मी यापुढे सुद्धा करत राहणार आहे आणि याने शिर्डी आणि राहत परिसरातले काही जण आता समोर आले त्यांनी गुन्हा दाखल केला आहे या आरोपीचा जो वडील जे आहेत ते साईबाबा संस्थांमध्ये कर्मचारी होते किंवा आहेत त्यांच्या सांगण्यावरून साईबाबा संस्थांचे अधिकारी किंवा कि कर्मचारी देखील कि बळी पडले का ते कि किती असावेत आणि साधारण व्याज या किती आहे किती कोटीची झाली माझा किमान अंदाज हे काही पाच सहाशे कोटी रुपयाचं प्रकरण आहे आणि तो साहेबवास संस्थांमध्ये त्याचे वडील असल्यामुळे माझ्याकडे अशी माहिती की काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पण पैसे गुंतवले आणि अधिकाऱ्यांमुळे खालचे जे कर्मचारी आहेत त्यांना वाटलं की आपल्या अधिकारी पैसे गुंतवताहेत त्यामुळे खालच्या कर्मचाऱ्यांनी पैसे गुंतवले जे कंत्राटी कर्मचारी असतील परमनंट असतील सगळ्यांनी पैसे गुंतवले आणि एकमेकाचं पाहून म्हणजे तो काय करायचा लोकांना आम्ही दाखवण्याकरता किरकोळ लाख सव्वा लाख रुपये पाठवायचा ते पाहून लोक म्हणायचे आमच्या खात्यात पैसे आले असं पाहून इतरांना सुद्धा ते प्रवृत्त करायचं पैसे भरायला म्हणून याची व्याप्ती मोठी आहे भविष्यात आता पन्नास लाखाच्या पुढे हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे जात आणि पन्नास लाखाच्या पुढे गेलं ते शंभर कोटी रुपयापर्यंत याची व्याप्ती असं लक्षात आल्यानंतर हे प्रकरण तसं ईडीकडे जातं शंभर कोटी रुपयाच्या पुढे त्यामुळे राज्य पातळीवर असेल केंद्रीय पातळीवर असेल सर्व ठिकाणी पाठपुरावा करून यांनी याचे पैसे याच्या खात्यातून कुठे गेले याचा शोध लावणं गरजेचं आहे ज्यांच्या ज्यांच्याकडे पैसे गेले त्यांनी त्या ते पैशाचं काय केलं त्या पैशाच्या काय काय प्रॉपर्टी विकत घेतल्या हे सगळं शोधण्याची गरज आहे त्याचा शोध त्याचा ट्रेस जेव्हा पोलीस घेतील तेव्हा त्या प्रॉपर प्रॉपर्टीवर अटॅचमेंट लावणं आणि हे सगळे पैसे पैशाचा शोध घेऊन ते ठेवीदारांना गुंतवणूकदारांना परत कसे मिळतील यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल माझं आव्हान आहे की ज्यांनी ज्यांनी पैसे गुंतवले त्यांनी त्याच्या ते फिर्यादी पोलिसांना देणं गरजेचं आहे कारण तरच पोलिसांना कळेल आणि भविष्यात तुम्हाला पैसे परत मिळण्याकरता तुम त्याचं रेकॉर्ड होणं आवश्यक आहे म्हणून ज्या गुंतवणूकदारांनी पैसे दिलेले आहेत त्यांनी त्याच्या फिर्यादी त्याच्या तक्रारी तर दाखल आहे त्याच गुन्ह्यात ते समाविष्ट होतील त्यांनी तात्काळ जवळच्या पोलिटिशन देणं आवश्यक आहे निश्चितपणे मी ठेवीदारांना सांगू इच्छितो शेतकरी असतील कामगार असतील आपलं मानसिक संतुलन ढळू देऊ नका मानसिक मनोधैर्य त्या ठिकाणी टिकवा आमच्यासारखे सामाजिक राजकीय लोक तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी आम्ही आहोत कारण मला जेव्हा कळलं की जे इतका मानसिक धक्का बसला पॅरालिसिसचा झटका आला काही जणांचा बीपी वाढला आणि बरेच लोक आत्महत्या करायचे मानसिक त्या ठिकाणी आहे म्हणून लोकांनी असं पाऊल टोकाचं पाऊल त्या ठिकाणी अजिबात उचलू नये कारण आपण जर स्वतः सुरक्षित असेल तर आपण आपलं दुसरं आयुष्य आपण जगू शकतो पुन्हा आयुष्याच्या दुसऱ्या पर्वाला आपण सुरुवात करू शकतो आणि निश्चितपणे सर्व ठेवीदारांना सांगतो का याचा पाठपुरावा करून तुमचे पैसे कसे मिळतील शासकीय न्यायालयीन यंत्रणेद्वारे असेल पोलिस यांच्याद्वारे त्यासाठी शासनाच्या वरिष्ठ नेत्यांना भेटून प्रयत्न करणार आणि यासाठी एक चांगले कायदे बनून असे प्रकार महाराष्ट्रात घडू नये याची जबाबदारी जोपर्यंत तुम्ही ठरवत नाही तोपर्यंत असे प्रकार होत राहतील आणि म्हणून जोपर्यंत त्या विभागाचे पोलीस निरीक्षक त्या विभागाचे तहसीलदार यांना जबाबदार धरलं जाणार नाही तोपर्यंत असे प्रकार थांबू शकत नाही कारण लोक मानसिकता लोकांची अशी असते की कोणीतरी पैसे गुंतवले की आपल्याला डबल पैसे मिळणारे लोक आपल्या मुलीचं लग्न करायचं हे पैसे मिळाल्यानंतर लोक लो, कल्पना करतात की मुलीचं लग्न करू आमोक घेऊ घर बांधू या वेगवेगळ्या कल्पना डोक्यात ठेवून लोक पैसे त्या ठिकाणी गुंतवतात हो आणि म्हणून हे बंद करण्यासाठी एक शासनाच्या वतीने सुद्धा जनजागरण मोहीम वेगवेगळे कॅम्प घेऊन Uh, करण्याची गरज आहे की अशी फसवणूक होत असेल तर कोणी पैसे गुंतवू नका कारण असे जर प्रकार जर डबल सात महिन्यात मिळाले असते तर बाकीच्या बँका सगळ्या बंद पडल्या असते नॅशनलाइज बँका सगळ्या आणि म्हणून लोकांमध्ये जागृती जोपर्यंत होत नाही आणि शासनाची कायद्याची भीती जोपर्यंत या गुन्हेगारांना कळत नाही की आपल्याला कारवाई होऊ शकते आणि माझी आणखी एक मागणी आहे की या लोकांवर मोका अन्वय कारवाई करा कारण एक दोन जणांनी संघटित गुन्हेगारी संघटित टोळे तर त्याच्यावर मोका अन्वय सुद्धा कारवाई होण्याची गरज आहे यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सुद्धा लवकरच भेटणार आहे त्याचं निवेदनही मी बनवलेलं आहे त्यांना देण्यासाठी की हा घोटाळा किती रुपयाचा आहे आणि यासाठी काय काय, काय करणं गरजेचं आहे आणि यासाठी मी त्यांची लवकरच भेट घेणार आहे परिसरातील बऱ्याच बँका आणि पदसंस्थेतले पैसे लोकांनी काढून घ्या शिर्डी संस्थांची जी कामगारांची संस्था आहे त्याच्यातून सुद्धा लोकांनी कर्ज काढलं आणि याच्याकडे पैसे व्हाय म्हणजे कर्ज काढून आणि खाजगी सावकार तो तो ले ले। तर लोकांना त्रास देत आहेत अरे तो पैसे देणार होता हे पैसे दे खाजगी सावकाराच्या तगाद्याने तो अत्यंत भयग्रस्त झालेला आहे लोकांनी वेगवेगळ्या बचत गाठाचे पैसे सुद्धा उचलून तिथं टाकलेले तर त्यामुळे ते बचत गाठाच्या महिला त्रास देत आहेत की हे पैसे भरा तुम्ही आणि त्यामुळे तो आत्महत्या करायचे मानसिकतेत आलेला आहे तर मी या लोकांना खाजगी सावकारांना पण आव्हान करतो की आपण कृपया त्रास देऊ नका या लोकांना आणि आपल्याला सुद्धा जबाबदार धरण्यात येईल कोणी जर आत्महत्या केली तर आणि म्हणून पुन्हा एकदा मी सांगतो सर्व गुंतवणूकदारांना सर्वांनी त्यांचं मनोधैर्य टिकवण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे निश्चित पातळीवर हो। आपण सर्व पातळीवर पाठपुरावा करून तुमचे गुंतवलेले पैसे तुम्हाला परत कसे मिळतील यासाठी प्रयत्न करू एवढं त्या निमित्तानं सांगतो